सेक्स जास्तीत जास्त करणे हे ज्या त्या जोडीचे शारीरिक मानसिक शैलीवर अवलंबून आहे. शारीरिक क्षमतेमध्ये व्यायाम, सकस आहार, पुरेसा आराम, जीवनशैली, तब्येतीचे बाबतीत संवेदनशीलता, परस्पर प्रेम व विश्वास बरोबर त्या जोडीचे सेक्सबद्दल आकर्षण या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सेक्स करण्यास प्रायव्हसी, आजूबाजूचे पूरक वातावरण, एकमेकाचा स्वेच्छेने सहभाग याशिवाय सेक्स मेंदूत असावा लागतो. मेंदूमध्ये असलेल्या सेक्सला पूर्ततेसाठी शारीरिक साथ असणे आवश्यक आहे. त्यासाठी वीर्य तयार व्हावे लागते. वीर्य हे काही शरीरात साठलेले नसते, ते संभोगाचे प्रक्रियेतून ज्या त्या वेळी तयार होत असते. वय परत्वे हे प्रमाण कमी होत असते. त्यासाठी आपले आहारावर लक्ष पुरवले पाहिजे. ज्या आहाराने वीर्य तयार होते असा आहार, फलाहार, दूध, तूप या या बाबी ही महत्त्वाच्या आहे. त्याचबरोबर कामशक्ती वर्धक वाजीकरण आयुर्वेदिक औषधी तज्ज्ञाचा सल्ला घेऊ शकता. यात इतर महत्त्वाच्या बाबी म्हणजे पती पत्नी यांचा एकमेकावर विश्वास, प्रेम, आकर्षक राहण्यासाठी दोघांनीही राहणीमानाकडे लक्ष पुरविल्यास अगदी 60 वर्षाचे झालात तरी पार्टनरला कधी एकदाची रात्र होते व बेडरूममध्ये जातो असे होऊ शकते.